मी कामाचा माणूस आहे मला उगीच गप्पा मारायला आवडत नाही एक गाव दोन तुकडे कधी कधी मी सांगत असतो त्यावेळेस काही ना वाईट वाटत पण मित्रांनो व्यवहारी दृष्टिकोन ठेवला पाहिजे उगीच कुणाला तरी बरं वाटावं म्हणून वेळ मारून द्यायची पण नंतर त्याची किंमत मोजावी लागते करांनो एकंदरीतच या परिसरामध्ये महात्मा गांधी असतील किंवा अनेक मान्यवर महापुरुषांचं वास्तव या उरळीकांचना राहिलेलं आहे परंतु आता कांचनचं चित्र बदललंय हे चित्र बदलत असताना आज तुम्ही तुमच्या पुढं महायुतीच्या उमेदवाराच्या पुढं जे उमेदवार आहेत त्यांना खरोखरीच खासदारकीमध्ये रस नाही त्यांना अभिनेत्यामध्ये रस आहे मी त्यांचं तोंडावर देखील मी सांगायला कमी करणार नाही मित्रांनो मी ज्यावेळेस ही राजकीय भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली आमच्या घरी मी बसलो होतो सगळे होते डॉक्टर कोल्हे होते अशोक पवार होते सगळ्यांनी अफिडेव्हिट करून दिली माझ्या मला सेकंड केला भुजबळ साहेबांना सगळ्यांना की चांगला निर्णय चांगला निर्णय आपण हा घेतला पाहिजे सगळे जण माझ्या बरोबर शपथविधी राहिले कोल्हे साहेबांनी देखील बाईट दिला अशोक बाई तर मला म्हणत होता दादा सत्ता असल्याशिवाय काही खरं नाही आणि सतत मला सांगण्यापैकी तो एक होता पण ज्या वेळेस शपथ घेत असताना पहिली मी घेतली दुसरी भुजबळ साहेबांनी घेतली तिसरी का चौथी दिलीप पाटलाचं नाव आलं तिथ गडी बिथरला या बाजूला एक आमदार होता ह्या बाजूला एक आमदार होता तो म्हणला ही शपथ दादांनी घ्यायला परवानगी द्यायला नको होती मी आता दादांना सोडणार मी तिथन आता निघून जाणार मी मला यांना घेतलेलं अजिबात आवडलेलं नाही आता बघा ही काही एवढा मोठा नेता आहे का दिलीपराव वसे पाटलांना घेतलेलं मला आवडणार नाही अरे काय तू तुला निवडून आणण्याच्या करता मैं केला मी जीवाच रान केलं बेटा आणि तू अशा पद्धतीच्या गप्पा मारतो त्याच्यामध्ये आता काही पण इथं येऊन काहीतरी सांगितलं कि मी पवार साहेबांचा निष्ठावंत आहे साहेबांसाठी मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे अमक तमक अरे कशाचं आलंय काय सगळी तुझी अंडी पिल्ल मला माहिती मारतो उगेच मी आपला कोणाची भावकी आहे म्हणून नको त्याचं काही निंदा झालीच करायला भावकी उन्हाच्या वाटे खरी असती मला माहितीये पण म्हणलं कुठं आता ह्या जे हे करता मित्रांनो काही खरं नाही मागच्या वेळेस पण वेगळे काही प्रसंग उद्भवलेले होते आणि एकंदरी आज साखर कारखान्याच्या कर एक तर